माहितीये का तुम्हाला जेव्हा राग येतो, तुम्ही जेव्हा चिडचिड करता त्यावेळी तुमचा ऑरा खराब होतो आणि त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूचा परिसर देखील खराब होतो. त्यामुळे सातत्यानं ज्या वास्तूमध्ये चिडचिड, आदळआपट, तोडफोड होत असते त्यामधली एनर्जी ही आपोआप कमी होत जाते. व जसा पैशाला लागून पैसा येतो, आनंदाला लागून आनंद येतो, तसं डिप्रेशनला लागून देखील डिप्रेशन येतं, चिडचिडीला लागून चिडचिड येते. त्यामुळे याशिवाय वास्तूमध्ये अशा गोष्टी असतात की ज्या तुम्हाला याशिवाय डिप्रेशनमध्ये टाकू शकतात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. साधारणपणे ती कारणं काय पाहू. उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये ऊन येऊ नये म्हणून जाड पडदे लावतो, तर खिडकी आणि दरवाजांना खूप प्रमाणापेक्षा जाड पडदे लावून घरात थंडावा आणण्याचा प्रयत्न करत असाल, पण लक्षात घ्या त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढते, भरते आणि ती तशीच राहते.